नमस्कार मंडळी, नेहमीच्या त्याच त्याच रोजच्याच भाज्या खाऊन तुम्हाला देखील कंटाळा आला आहे का? तर काळजी न करता आपण आज एकदम भन्नाट आणि एकदम चमचमीत अशी भाजी बनवते बटाट्याची चटणी पण तुम्ही बोलू शकता. तर वेळ वाया न घालता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी बटाटे आपल्याला अगोदर उकडायला घालायचे आहे. यामध्ये मी 1-2 चिंचेचे बोटके टाकले, जेणेकरून कुकर खराब होणार नाही यासाठी. साहित्यामध्ये कढीपत्ता आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, शेंगदाणे आहे. इकडं आपण कांदा एकदम बारीक कट करून घेतला आहे, मोहरी देखील घेतलेली आहे. शेंगदाणे जर आपण या चटणीला किंवा या भाजीला घातले तर खूप छान आणि मस्त लागते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही शेंगदाणे नाही घातले तरी चालेल. यानंतर आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. आता इकडे आपले बटाटे छान असे मऊशीत शिजलेले आहे. आपण याची सालं काढून घेऊया. अशा प्रकारची चटणी तुम्हाला मुलांच्या टिफिनला देण्यासाठी किंवा कोणी पाहुणे आले आणि एखादी पातळ भाजी केली तर सुकी भाजी म्हणून काय करायचं, तर तेव्हासुद्धा तुम्ही अशी पटकन उकडलेल्या बटाट्याची चटणी तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकतात. आता सर्व बटाटे सोलून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला मोठ्या मोठ्या खापा करून घ्यायच्या आहे बटाट्यांच्या, जास्त बारीक करायच्या नाही आहे आपल्याला. अशा पद्धतीने बटाटे आपण कट करून घेतलेले आहे. आता आपण इकडं कढईमध्ये तेल घातले. यामध्ये आपण कढीपत्ता आणि कांदा छान व्यवस्थित अगोदर परतून घेणार आहोत. बघा छान आपण आता हा कांदा व्यवस्थित परतून घेणार आहे आणि साईडला काढून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरचीचं वाटण आहे ते टाकायचं आहे आणि कांद्यामध्येच टाकलं तर ते वाटण व्यवस्थित परतणार नाही. यासाठी कांदा लवकर परतावा म्हणून आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कांदा आपला परतला आहे. आपण एका ताटामध्ये आता हा अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे आणि जे ओबडधोबड वाटण बनवून ठेवले ते छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची चटणी खूप छान लागते आणि चवदार देखील बनते. आता आपण व्यवस्थित चटणी परतून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण बटाटे घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा फोडी आपण कशा छान मोठ्या मोठ्या ठेवलेल्या आहे. यानंतर आपण जो कांदा परतून ठेवला होता साईडला तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त कमी गॅसवरती आपल्याला ही चटणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जेवढी छान परतेल तेवढी भाजीची चव तुमच्या व्यवस्थित येईल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालते मी इथं, नाही घातली तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकतात. आता इथे कोथिंबीर नाही आहे त्यामुळं मी घातली नाही. तर छान अशी व्यवस्थित परतल्याच्या नंतर बघा आपली चटणी किती छान आणि मस्त दिसते बरं बटाट्याची. तर अशा पद्धतीने आपली पटकन होणारी आणि तोंडाची चव गेली असेल तर काय बनवायचं किंवा पाहुणे आले असतील तर कोणती भाजी बनवायची विचार न करता मस्त बटाटे उकडायला घालून द्यायचे आणि अशी चमचमीत आणि चटपटीत चटणी तुम्ही बनवू शकतात. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवून बघा.